पहा, त्यानंतर तुम्हाला इथं ऑनलाईन परीक्षेचे ठिकाण, दिनांक, परीक्षेचे माध्यम आणि अभ्यासक्रम बाबतची माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना सत्य व अचूक माहिती भरावी. नोकर भरतीच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराची माहिती खोटी किंवा चुकीची आढळल्यास उमेदवाराची रद्द करण्यात येईल. ठीक आहे. भरती प्रक्रिया संदर्भात सर्व कार्यक्रम कार्यक्रमातील बदल, सूचना वगैरे W W W dot A P M C Atpadi dot in या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवाराशी कोणत्याही प्रकार कोणत्याही पत्रव्यवहार करण्यात येणार नसून संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून घेण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यायची आहे. त्यानंतर पहा, हे जी भरती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी, जिल्हा सांगली इथलं ही भरती आहे. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण कनिष्ठ लिपिकच्या जागा आहेत, वॉचमॅन शिपाईच्या जागा आहेत, वेतन श्रेणी चांगली आहे आणि ही जी भरती आहे ही गव्हर्मेंट जॉब आहे, त्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.